किंग दादा welcome, स्वागत आहे किंग दादा, हाय. अनिल दादा welcome, स्वागत आहे अनिल दादा, हाय. मंगलताई welcome, स्वागत आहे मंगलताई, हाय मंगलताई. झालं का जेवण मंगलताई? किंग दादा झालं का जेवण? आज मी बाहेर आले फिरायला गावाला. हा. Sorry sorry. डोळ्यावर चमकतोय का? चेहरा चांगला नाही दिसत. राव दादा welcome, स्वागत आहे राव दादा. नमस्कार ताई, नमस्कार दादा, झालं का जेवण? कुमार दादा welcome, स्वागत आहे कुमार दादा. हॅलो दीदी, हॅलो दादा, झालं का जेवण? बरं का? बरं काका.
मंगलताई, भैरव दादा, जेवण नाही झाले. अंकिता ताई, बरं दादा, अंकिता दिदी हाय. गणेश दादा, जय भीम, जय भीम दादा. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. भैरव दादा, हो मंगल दिदी. गणेश दादा welcome, स्वागत आहे. गणेश दादा, कसे आहे? सो दादा, मी अगदी मजेत आहे. तुम्ही कसे आहात?
बरी आहेस दाजी? बरी आहेस?
मी एकदम मजेत आहे.
काय बोलायचं नाही का काय तुम्हाला?
तेच बोललो, कुठं काय आहे तू? कडा कडानी चालू.
कडा कडा पण मी पहिलंच नाही ना. तुम्हाला माहिती आहे ना, ओळखत नाही तरी मी कोणा संग बोलत
मी त्याच्यात बिझी आहे.
अगं, इकडं चालू आहे ना म्हणून. गणेश दादा हाय. राधे राधे. जेवण झालं का दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. गणेश दादा, जय संविधान, जय संविधान दादा. झालं का तुमचं जेवण? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अशोक दादा welcome, स्वागत आहे अशोक दादा. जय भीम दादा, जय भीम. जेवण झालं का अशोक दादा? कुणाल दादा हाय. गणेश दादा, जय जय शिवराय, जय शिवराय गणेश दादा. आकाश दादा, अंकिता दी 2-3 व्हिडिओ टाक, मग सब वाढतील. मंगलताई, गणेश दादा जेवण झाले का? कुणाल दादा नाही. हाय म्हणता की नाही म्हणताय कुणाल दादा? लक्ष्मण दादा हाय. कुणाल दादा हाय. गणेश दादा, दादा मराठीतून कमेंट कर गणेश दादा. राधा ताई, जेवण झालं का दादा? नाही झालं अजून, बर्थडे व्हायचा, केक कापायचा, केक झाल्यावर जेवण. माधवी ताई welcome, स्वागत आहे माधवी ताई. ताई, कुठल्या गावी गेल्या तुम्ही? जेवर मोखाडा माहिती आहे का? जेवर मोखाडा, जेवर मोखाड्याला आलेलो आहे. आकाश दादा, मंगलताई, जय शिवराय, जय भीम. कुणाल दादा हाय. सार्थक दादा welcome, स्वागत आहे सार्थक दादा हाय. जेवण झालं का सार्थक दादा? प्रशांत दादा welcome, स्वागत आहे. जय भीम. जेवण झालं का प्रशांत दादा? राजू दादा, दादा कमेंट मराठीतून करा. राव दादा हाय. अनिल दादा welcome, स्वागत आहे अनिल दादा हाय. जेवण झालं का अनिल दादा? मंगलताई, आकाश दादा, जय भीम, जय शिवराय. गणेश दादा, मला येत नाही, मराठी येत नाही. दादा, मला पण एवढं इंग्लिश जमत नाही मग. राव दादा, कोणाचा बड्डे आहे दादा आज? माझा आईचा बड्डे, मम्मीचा बड्डे माझ्या आणि भाचीचा पण बड्डे. कांबळे दादा welcome, स्वागत आहे कांबळे दादा. हॅलो, जेवण झालं का कांबळे दादा? शिंदे दादा, करवा चौथ का शुभकामना. Thank you, thank you दादा. रोहन दादा welcome, स्वागत आहे रोहन दादा. जय भीम ताई, जय भीम दादा. झालं का जेवण? श्रुती ताई welcome, स्वागत आहे श्रुती ताई हाय. रोहन दादा कसे आहात? दादा, मी अगदी मजेत आहे. तुम्ही कसे आहात? जेवण झालं का तुमचं रोहन दादा? अशोक दादा welcome, स्वागत आहे अशोक दादा हाय. जेवण झालं का अशोक दादा?
नाही ग माझी ताई, जेवण नाही झालं अजून. केक बर्थडे व्हायचा आहे, केक कापायचा आहे, मग जेवण. मंगलताई बाय. सर्व भाऊ आणि बहिणीला मी जाते बात, मला झोप येते. मंगलताई, तुला रोजच लवकर झोप येते, कधी उशिरा झोपत नाही. आकाश दादा, वहिनी साहेब फॅमिली सोबत थोडे बोलावं. वहिनी साहेब अजून टाइम आहे ना, फॅमिली सगळे म्हणजे इकडं तिकडं कामामध्ये बिझी. म्हटलं ते तर निवांत बसले तर लाईव्ह घ्यावा. रोहन दादा हाय, जय भीम. कांबळे दादा जय भीम, जय भीम दादा. आरती ताई welcome, स्वागत आहे आरती ताई. पोचली पोचली का? सांगितलं तुझ्या दाजींना बरं का तुझ्याबद्दल, मी मगाशी येताना दाजींना सांगितलं. दीदी कशी आहे? दादा मी एकदम मजेत आहे राव दादा. रोशन दादा जय भीम. रोशन दादा तुम्हाला पण क्रांतिकारी कडक जय भीम. माधवी ताई, ताई तुमच्या आईला वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you Madhavi ताई. भैरव दादा, आरती दीदी हाय. विशाल दादा हाय, जय भीम. भैरव दादा, आरती दीदी जेवण केलं का? अशोक दादा welcome, स्वागत आहे अशोक दादा. कुठून हा दादा? मी नाशिकची, पण आता सध्या गावाला आले. वाढदिवसाच्या शुभेच्छा. Thank you, thank you दादा. राम मी मुलगी आहे दीदी, दादा नाही दीदी. ओके, दीदी आहे का तू? ओके ओके. ताई तिकडे थंडी आहे का? नाही ग, थंडी नाही इकडं. वाघ मोकळं वातावरण, खेडगाव आहे इकडं, खेडगाव आहे आणि एकदम म्हणजे वातावरण छान आहे इकडचं. बाहेर बसले आम्ही बाहेर, असं मस्त वातावरण, खेडगाव आहे. प्रवीण दादा welcome, स्वागत आहे प्रवीण दादा. हाय ताई. प्रवीण ओळखलं? हो दादा, ओळखलं ना प्रवीण दादा. झालं का तुमचं जेवण? मंगल ताई, ताई शेतात काम करत आहे हो ताई, दमत आहे. ओके ठीक आहे मंगल ताई, चालेल, करा आराम मंगलताई. मंगलताई, मंगल आता बड्डेची तयारी चालू आहे. खेडगाव आहे ग, बघा दिसतंय का असं? खेडगाव आहे, खेडगाव. तिकडं चालू लागेल नेट नाही तिथं. दाखवते डेकोरेशन.
इकडे या, केक कापाय घेतलाय तर मग तू आम्ही.
करू का पुढचा कॅमेरा?
पुढचं ते.
मागचा करते, पाठीमाग. डेकोरेशन दाखवते मी. तू ये माझ्या माग.
हॅलो. हा.
फोकस दिसत राहिलं.
नाही, बड्याची तयारी आहे, बसलोय आता मांडीवर.
ते हिंडते.
हा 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 हा. हा
थांब गं.
तुम्ही अजून आले नाही काय?
हा केक दिदीचा आहे.
ये बाई, ये, 2 मिनिटं ये, 2 मिनिटं ये.
अजून पोहोचले नाही?
हा भाचीचा वाढदिवस आहे, त्याचा केक आहे आणि हा आईचा वाढदिवस आहे, हा आईचा केक आहे. दोन दोन केक.
ए, इकडे ये ना, ए, इकडे ना, इकडे ना. हा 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 हा.
आणि याला डेकोरेशन केलंय, डेकोरेशन दाखवते.
हा, चल आईकडे चल, आईकडे आईकडे.
अशोक आला का? चालेल, तुला नंबर चालेल.
झालं बाई. हा, चल आईकडे चल. आई कुठे, आई कुठे, आई कुठे? आईला बोलव. ए, अरे म्हणून म्हणते. अरे आई कुठे?
हा, घे 96. 96.